माधवनगर रोडवरील साखर कारखान्यासमोर जुन्या भांडणाचा राग मनात धरून लाकडी दांडक्याने दोघांना बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार हा बुधवार दिनांक 5 मार्च रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडला आणि या प्रकरणी जखमी मंथन दीपक मोटे वय वर्ष 22 राहणार SANGLI याने संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणारे विशाल राम गोसावी आणि अमोल रणजित गोसावी दोघे राहणार लक्ष्मी नगर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी मंथन मोटे हा त्याचा मामेभाऊ ओंकार माळी याच्यासोबत बुधवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास माधवनगर रोडवरील साखर कारखान्यासमोर असलेल्या पॉप्युलर बेकरी येथे थांबले होते आणि त्यावेळी संशयित दोघेजण त्या ठिकाणी आले. फेब्रुवारी महिन्यात झालेल्या त्यांच्यातील वादाचा राग मनात धरून मी गाडीचे हप्ते भरत नाही, तुला काय करायचं आहे ते कर असं म्हणून दोघांना लाकडी दांडक्याने बेदम मारहाण करून शिवीगाळ आणि दमदाटी करत निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर मंथन मोटे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Madhavnagar.